सामान्य कांदा बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत तर बघा मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही आता एक ऑगस्टनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल पा सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाचे अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता आहे <ET>. आता देशांतर्गत बाजारामध्ये एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पंचवीसशे रुपये पार पण एक ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे आणि अशी कोणती ती घडामोड आहे की ज्याच्यामुळे एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होणार आहे पंचवीसशे रुपये पार पण इथं प्रश्न उपस्थित होतो की जर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजार एक ऑगस्ट नंतर पंचवीसशे रुपये पार झाला तर त्या ठिकाणी आपण कांदा विकायला पाहिजे किंवा थांबायला पाहिजे जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता शेअर करतात परंतु करत का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक आस्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची मनापासून एकच विनंती करतो कांदा उत्पादक प्रकार बांधवान आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनीसुद्धा माझीही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन तर मिळते पण दुसरीकडे आपल्यालासुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी बघाव्यास मिळत राहतात यामुळं आपल्या सर्वांना कडकड सगळीची एकच माझी मनापासून विनंती आहे की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार पण एक ऑगस्ट नंतर कांद्याचा कारणे काय आहेत व पंचवीसशे रुपये जर भाव झाला तर इथं आपण कांदा विकायला पाहिजे अथवा नाही चला या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊया सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा जर पातळी हे आपल्याला पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे या ठिकाणी लक्षात आपण जर एक गोष्ट घेतली की सध्या कांद्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये का दबावत आहे तर कांद्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये दबावत असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी बांगलादेशने आणखीन कांदा खरेदी न सुरू केल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात आपल्याला चांगली तेजी सध्या दिसत नाही आणि भाव दबाव दिसत आहे परंतु सध्याचं चित्र बघितलं तर बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव एकशे पंचवीस रुपये किलो पार गेला आणि पुढील चार आठ दिवसात जर बांगलादेशन आयात केली नाही तर किरकोळ बाजारात बाजारभाव दोनशे रुपये प्रति दिसू शकतो आता हे महत्वाचं गमक आहे की का याच्यामुळं कांदा आयात बांगलादेश भारताकडून सुरू करणार भारताकडूनच बांगलादेश कांदा आयात काय करणार जगात भारताला पर्याय पाकिस्तान आणि चीन आहे ते बांगलादेशपासून फार दूर आहेत दुसरी गोष्ट या दोन्ही देशाचा कांदा चवीला काही तेवढा विशेष नाही आणि ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर चव वाहतुकीचा खर्च आणि डिस्टन्स व कांदा टिकण्या क्षमता या सर्वांमुळे भारतीय कांद्याला खूप जबरदस्त मागणी बांगलादेशमध्ये आहे आणि बांगलादेशमध्ये वाढलेली महागाई रोखण्यासाठी बांगलादेशला भारताकडून कांदा यात करणं गरजेचं आहे आणि एक ऑगस्टपासून याची सुरुवात होताना दिसू शकते आणि एक ऑगस्टपासून जशी बांगलादेशची कांदा यात सुरू झाली तसा आपल्याला दिलासा मिळू शकतो कारण मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार शिवाय देशामध्ये चांगल्या गुणवत्तेचा शिल्लक साठा असणारा कांदासुद्धा कमी आहे ओव्हरऑल सिच्युएशन मागणी पुरवठ्यातील तफावतीकडे इशारा करत आहे यामुळे कांदा बाजारभाव आपल्याला एक ऑगस्टनंतर या ठिकाणी पंचवीस रुपये पार होताना शंभर टक्के दिसू शकतात मग विक्रीचं कसं करायचं तर माझं साधं मत आहे पंचवीसशे रुपये पार कांदा गेला की तिथून प्रत्येक तेजीवरती आपण या ठिकाणी थोडा थोडा कांदा विकत चालायचा ज्यामुळे आपल्याला सरासरी भाव चांगला मिळेल ज्यामुळे होईल फायदा भविष्यात देशातील बाजार कांदा दर हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रा आवडतो यूट्यूब छान शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला लाईक ला ला करा कास्ताकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणस मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उद्याला आपल्या सर्व पण आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील तोपर्यंत सर्व कास्ताकार बांधवायचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयला व्यक्त करतो खूप खूप <त्त्ति> आभार